आजकाल बहुतेक वेळा आपण देवाकडे काहीतरी मागण्यासाठी जातो. मला नोकरी मिळू दे, माझं काम होऊ दे, माझं संकट दूर कर. पण खऱ्या भक्तीचा अर्थ इतकाच नसतो. खरी भक्ती म्हणजे देवाला देवासाठी प्रेम करणं, काही मिळावं म्हणून नव्हे, तर फक्त त्याचं अस्तित्व अनुभवण्यासाठी. जेव्हा आपण देवावर निश्सीम प्रेम करतो, तेव्हा मागणं आपोआप थांबतं. मनात एक शांतता निर्माण होते. कारण मग देवाशी आपलं नातं व्यवहाराचं राहत नाही, ते भावनेचं होतं. आपण त्याच्याकडे देण्यासाठी जातो, आपली श्रद्धा, आपली नम्रता, आपली कृतज्ञता. स्वार्थाशिवाय केलेली प्रार्थना ही सर्वात शुद्ध असते. ती शब्दात नसते, ती भावनेत असते. जशी फुलं सुगंधासाठी फुलतात, तशीच भक्तीही देवासाठी फुलली पाहिजे, कोणत्याही अपेक्षेशिवाय. कारण जिथे अपेक्षा संपते, तिथे खरी भक्ती सुरू होते. देवाशी असलेला हा संवाद म्हणजे आत्म्याशी संवाद. आपण जेव्हा स्वतःच्या आतल्या शांततेशी जोडले जातो, तेव्हा देव जवळ येतो आणि त्या क्षणी आपल्याला जाणवतं की देवाला काही मागायचं नसतं, त्याला फक्त अनुभवायचं असतं. म्हणूनच देवाला आठवताना काही मागू नकोस, फक्त म्हण, देवा तू आहेस, एवढंच पुरेसं आहे. कारण जेव्हा भक्ती स्वार्थाशिवाय होते, तेव्हा देवही मनापासून हसतो आणि आपलं जीवन आपोआप आशीर्वादाने भरून जातं.